यशाचा नवा मंत्र शिवतंत्राच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोणत्याही गोष्टीची कामाची लाज बाळगू नका. आता आपण तान्हाजी मालुसरे हे नाव ऐकलेलं आहे. आता तान्हाजी मालुसरेंचं नाव ऐकल्यावरती आपल्यासमोर काय प्रतिमा उभी राहते? म्हणजे एक असा उंचपुरा, तगडा, धिप्पाड, लढवय्या, लढाऊ, शूर, पराक्रमी, करारी अशा पद्धतीची एक भारदस्त मूर्ती आपल्यासमोर उभी राहते, बरोबर ना? पण विचार करा की हातामध्ये फावडं घेतलेला, कुदळ घेतलेला, डोक्यावरती घमेलं घेतलेला किंवा डोक्यावरती चुंबळ घेऊन माती वाहणारा अशा पद्धतीचा व्यक्ती तान्हाजी मालुसरे आहे हे जर मी सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का? बिलकुल बसणार नाही. पण ही गोष्ट लक्षात ठेवा, आपले तान्हाजी मालुसरे असे सुद्धा होते. म्हणजे या मंडळींनी कोकणामधले रस्ते दुरुस्त करण्याचं काम सुद्धा या मावळ्यांनी, तान्हाजी मालुसरेंनी केलेलं आहे, अशी इतिहासामध्ये नोंद आहे. म्हणजे आपल्या छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये कोणतंही काम हलकं नव्हतं. वेळ पडली तर रस्ते दुरुस्त करा, वेळ पडली तर ओझी वाहा, वेळ पडली तर हातामध्ये तलवार घ्या, कारण कोणतंही काम हलकं नाही. ज्या कामातनं स्वराज्य निर्माण होतं ते काम आपल्यासाठी पवित्र आहे, चांगलं आहे. ही छत्रपतींची शिकवण होती. हे माझ्या राजाचे दंडक होते. आणि खुद्द शिवाजी महाराजांनी हातामध्ये नांगर धरला होता. माझ्या सोन्यासारख्या राजानं सोन्यासारखा नांगर हातामध्ये धरून सोन्यासारखी जमीन नांगरली आणि या सोन्यामधून सोन्यासारखी पिकं काढली आणि सोन्यासारखं स्वराज्य घडवलेलं होतं. आणि तलवार घेऊन राज्य घडवणारे अनेक राजे झाले, पण हातामध्ये नांगर घेऊन सोन्याचं स्वराज्य निर्माण करणारा एकमेव आमचा राजा आहे, आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आता अजून एक उदाहरण आपण बघूया आपल्या पंढरीच्या पांडुरंगाचं. आता पांडुरंगाला आपण परमपिता मानतो, देव मानतो. आता हा एवढा मोठा देव आहे, म्हणजे आता सगळे लोक त्या देवाला मानतात. या देवाच्या दर्शनासाठी रोज लाखो लोकांची लाईन लागते. आता या देवानं देवळामध्ये बसावं, प्रसाद खावा, हे सगळं करावं, पण असं नाही. हा माझा देव जो आहे तो सावता महाराजांसाठी माळ्याचं काम करतो. त्यानंतर हा माझा देव सेना महाराजांसाठी न्हाव्याचं काम करतो. हा नरहरी महाराजांसाठी सोनाराचं काम करतो. हा चोखामेळ्यांसाठी महाराचं काम करतो. रोहिदास महाराजांसाठी चांभाराचं काम करतो. गोऱ्या कुंभारांसाठी कुंभाराचं काम करतो. देवांचा हा देव आहे, पण तो सुद्धा कामाला लाजत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराज, तान्हाजी मालुसरे, आपले मावळे आणि आपले भगवान पांडुरंग हे सुद्धा कुठल्याही कामाला लाजत नाहीत. जे काम मिळालं ते त्यांनी पूर्ण केलंय आणि त्यांनी त्यांचं स्वप्न, त्यांचं टार्गेट पूर्ण केलंय. मग एवढं सगळं असताना आपण जर आपला विचार केला, आपण बऱ्याच वेळा लाजतो ना, हे कसं काय करू मी, हे माझं काम नाही, असं तसं. आपण किस झाडकी पत्ती, म्हणजे शिवाजी महाराजांच्या चरणाची धूळ होण्याची सुद्धा पात्रता नसणारी मंडळी आपण, म्हणजे मी स्वतः. मग मी का लाजावं की ही गोष्ट मी का करायची नाही? माझा राजा जर हातामध्ये नांगर धरतो, माझा तान्हाजी मालुसरे जर रस्ते दुरुस्त करण्याचं काम करतो, माझे मावळे तसं करतायत, माझा देव जर पाहिजे ते काम करतोय माझा पांडुरंग, तर मी कुठल्या कामाला का लाजावं?
म्हणजे आपल्या मनामध्ये चांगल्या गोष्टीची लाज का असावी हा मोठा प्रश्न आहे. आपण ती चांगल्या गोष्टीबद्दल, वाईट गोष्टीबद्दल बोलत नाही. उद्या जर कोणी म्हटलं तंबाखू खा, दारू प्या, गुटखा खा, हे करा ते करा, ह्याला लाजा ना, ह्या गोष्टीला लाजा. पण तुमच्या कामाला का लाजताय, चांगल्या कामाला का लाजताय? आणि म्हणून आपण किस झाडकीपती आपण स्वतःला आपली पात्रता पण ओळखली पाहिजे. आता मी एका व्यक्तीला भेटायला गेलो होतो, तर त्यांचा काही मोठा बंगला, असं बंगला, गाडी बिडी, नोकर चाकर बिकर असं सगळं त्यांच्याकडे होतं. आता त्यावेळेस मग त्या ठिकाणी एक व्यक्ती माझ्याकडे आली. माझ्याकडे आल्यानंतर त्या व्यक्तीनं माझ्याकडे बघितलं, मी बघितलं आणि काहीतरी आठवल्यासारखं मग लक्षात आलं की अरे मी आणि ती समोरची व्यक्ती जी आहे ते दोघंही साधारण 10-15 वर्षापूर्वी एका ठिकाणी हाऊसकीपिंग मध्ये काम करत होतो. आता तो मग त्यांना ओळख पटली आमची की आम्ही एकत्र तिथं साफसफाई वगैरे करत असायचो. तर ते जवळ आला, ते माझ्याबरोबर बोलला. त्यानंतर मग जवळ आल्यानंतर मला सांगितलं, म्हटले दत्ता, म्हटले तू आहे ना ही आपली ओळख दाखवू नको या साहेबांना. म्हटलं का, आपण एकत्र काम केलंय असं तसं, त्यात काय वाटतं, हाऊसकीपिंग मध्ये काम केले त्यात काय? नाही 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 म्हटलं, ते माझी इज्जत जाईन म्हटलं, ते अजिबात ते दाखवू नको वगैरे असं ते सांगितलं. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. त्यानंतर मग गेलो, साहेब वगैरे आले सगळं. त्यानंतर मग त्यांचा आग्रह, मग ते जेवण, गप्पा टप्पा बिप्पा सगळं ते झालं. आता यावेळेस जेवण वाढण्यासाठी ज्यानं मला सांगितलं होतं की सांगू नको कुठं, ते जेवण वाढायला आले होते. आणि ज्या व्यक्तीला मी भेटायला गेलो होतो ती व्यक्ती सगळ्यांना सांगत होता की बघा माझ्याबद्दल की हा माणूस हॉटेलमध्ये काम केलंय, ह्याने हाऊसकीपिंगमध्ये काम केलंय, हे केलंय, ते केलंय, हा तिथं हे करत होता. आणि त्या माणसालाही सांगत होता की बघ तूच हाऊसकीपिंगमध्ये काम करतोय असं नाही, हा सुद्धा याने सुद्धा हाऊसकीपिंगमध्ये काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने ते त्यांना सांगत होते. हे सगळं पाहिल्यानंतर त्यालाही थोडंसं चपापल्यासारखं झालं की तो मग तो सांगू शकत नव्हता की आम्ही म्हणजे हा पण माझ्या बरोबर ते काम करत होता, कारण त्यांनीच मला सांगायला मनाई केली होती की असं काही सांगू नको. आता या सगळ्यामध्ये आता हा एक प्रसंग जो घडला त्या प्रसंगातनं पण मला भरपूर काही शिकायला मिळालेलं होतं की तुम्ही जे आहात ना, म्हणजे ठीक आहे मी हे काम केलं, मी अशा पद्धतीचं आहे तर आहे तर आहे. आता तुम्ही माझ्याशी, मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही हे ऐकताय, तुम्ही का ऐकताय? तर ह्याच्यातनं काहीतरी 4-2 गोष्टी चांगल्या आहेत त्याच्यामुळे तुम्ही ऐकताय. तुम्ही बाकीचं बॅकग्राऊंड बघून ऐकताय का की ह्याने कपडे कसे घातले तर मग ह्याने आज तो फॉर्च्युनर मध्ये फिरतोय का तो टमटम मध्ये फिरतोय म्हणून तुम्ही ऐकताय का? नाही ऐकत. हा गरीब आहे का श्रीमंत आहे म्हणून तुम्ही ऐकताय का? नाही ऐकत. तुम्ही काय म्हणताय की हा जे सांगतोय त्याच्यामध्ये आपल्या फायद्याचं काय आहे का? आहे. असेल तर आपण ऐकू, नसेल तर सोडून देऊ विषय. म्हणजे लोकांना काही देणं घेणं नसतं. तुम्ही कसे आहात लोकांना काही देणं घेणं नाही, लोकांना तुम्ही काय देता हे महत्वाचं असतं. आणि त्यामुळे आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की ह्या गोष्टी लपवण्यात अर्थ नसतो की मी कोण आहे हे लपवायचं आणि आपण नाही ते दाखवायचं, ह्याला काहीच अर्थ नाही. आणि त्याच्यामुळे मी शिवाजीराजांचं उदाहरण सांगतोय, भगवान पांडुरंगाचं उदाहरण सांगतोय, आपल्या तान्हाजी मालुसरेंचं उदाहरण सांगतोय की ह्या मंडळींनी सुद्धा त्यांची कामं, आणि असं नाही की ते आता फक्त फोटो काढण्यापुरतं हातामध्ये झाडू घेतलाय आणि फोटो काढला आणि मग व्हॉट्सअपला आणि फेसबुकला टाकला आणि मीडियामध्ये आला, असं नाही होते. ते त्यांनी आयुष्यात त्या गोष्टी केल्या, कधी लढाया करायच्या, कधी रस्ते दुरुस्त करायचे, कधी किल्ल्याचे अचानकपणे बुरुज ढासळला, आपले सगळे मावळे तिथं जायचे आणि तो बुरुज उभा करायचे, हे सगळं करायचे. का तर जेवढी लढाई महत्वाची तेवढंच हे पण काम महत्वाचं आहे. आणि मग हीच गोष्ट आपल्या पोरांच्या पण मनावरती बिंबवली पाहिजे की तू जे काम करतोय ना दादा, ते काम वाईट नाहीये, कारण त्या कामामुळे तुला चार पैसे मिळणार आहेत, तुझं पोट भरणार आहे, तुझ्या परिवाराचं पोट भरणार आहे. आणि जे आपल्या पोटाला देतं तो देव असतो. आपलं काम आपल्यासाठी देव आहे. आणि हा आदर्श आम्हाला छत्रपतींनी घालून दिलाय, तानाजी मालुसरेंनी घालून दिलाय, भगवान पांडुरंगाने घालून दिलाय. हा आदर्श आमच्या समोर का येत नाही? केवळ कुठल्या तरी वादाचे विषय घ्यायचे, वाद घालायचे, मीडियात यायचं आणि गोंधळ घालायचा आणि फुटेज मिळवायचे, ह्याच्यापेक्षा हे जर आमच्या पोरांना कळलं तर अजून चार पोरं कामाला प्रवृत्त होतील. हा आदर्श आपल्या समोर असला पाहिजे. आणि आता 21वं शतक आहे, इथून पुढं आपल्या लोकांना नोकरी मिळणं तर फार अवघड झालंय आणि मिळणार पण नाही. आणि त्याच्यामुळे व्यवसायाशिवाय पण पर्याय नाही. आणि व्यवसाय करायचा असेल विनम्रता पण असली पाहिजे. आणि व्यवसाय करायचा असेल, आता ह्याच्यावरती मी पुढं म्हणजे तुम्हाला सांगतो, जे जे काही मुद्दे अपूर्ण वाटतील तुम्हाला की यार ह्या मुद्द्या बोलायला पाहिजे होतं, पुढच्या साधारण 5 वर्षाचा माझा प्लॅन आहे. 5 वर्षामध्ये मी ह्या विषय सगळे बोलणार आहे, एक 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 मुद्दा करत. आणि शिवतंत्र पुढच्या साधारण 4-6 महिन्यामध्ये ते मला मांडायचे. त्यामुळे प्रत्येक वेळी त्या मुद्दे काही ना काहीतरी येऊन तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. आणि जर समजा कोणाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही विचारा, मी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. फक्त एक विनंती आहे की व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पुढच्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही प्रश्न विचारा, कारण तोपर्यंत मी ते पाहतो. कारण नंतर मग पूर्ण अगोदर एक व्हिडिओ येतो, नंतर दुसरा येतो, तिसरा येतो, चौथा, पाचवा, सहावा, आता 1000 व्हिडिओ, 2000 व्हिडिओ समजा गेले, 2000 व्हिडिओमध्ये मी प्रत्येकाचं तर कमेंट बघू नाही शकत. त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर 3 वाजता अपलोड झाल्यानंतर साधारण 3-3:30 वाजेपर्यंत, 3:30 वाजेपर्यंत तुम्ही जर कमेंट केल्या तर आपण त्याच्यावरती उत्तरं त्याची देण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण व्यवसायाबद्दल बोलत होतो, तर नोकरी तर काही मिळण्याची शक्यता फार कमी आहे, पण नोकरी असेल तर ती प्रामाणिकपणे करा. पण नोकरीवरती आपल्याला जगता येणार नाही. इथून पुढचा काळ जो आहे तो धावपळीचा काळ आहे, त्याच्यामुळे व्यवसायावर पण लक्ष दिलं पाहिजे. नोकरी म्हणजे 8 तासाचा धंदा आणि धंदा म्हणजे 24 तासाची नोकरी आहे. आणि फरक एवढाच असतो की नोकरी केल्यानंतर आपण दुसऱ्याकडे काम करतो, धंदा केल्यानंतर आपल्याकडेच आपण काम करतो आणि आपण जेवढं काम करू तेवढी आपली प्रगती होत राहते. आणि त्याच्यामुळे छत्रपतींचं नाव घ्या आणि कामाला लागा. कायम लक्षात ठेवायचं की डोक्याच्या मालिशपासून ते बुटाच्या पॉलिशपर्यंत कोणत्याही कामाला लाजायचं नाही, लाज बाळगायची नाही. आणि एक वाक्य आपल्याकडे कायम लक्षात ठेवायचं, निर्लज्जम सदा सुखी.
निर्लज्ज होऊन काम करायचं, चांगल्या कामात निर्लज्ज व्हायचा, वाईट कामात लाज बाळगायची. हे नाही म्हणजे गुटखा खा, तंबाखू खा, काय वाईट कर, किंवा एखादा म्हटला की नाही नाही मला आता अमक्या तमक्याला हाणामारी करायची आणि हे करायचंय, तसल्या कामाला लाजायचं, तसली कामच नाही करायची. पण जगात कोणतंही काम म्हणजे चांगलं काम जे आहे ते हलकं नसतं, भारी नसतं, हे लक्षात ठेवायचं आणि प्रामाणिकपणे त्या गोष्टी करायच्या आहेत. आता हे सगळं करत असतानाही दोन गोष्टी लक्षात ठेवा. आज आपण जे काम करतोय ते आणि आपल्याला जे काम करायचंय ते. उदाहरणार्थ आज तुम्ही चप्पल दुरुस्त करताय आणि तुमचं स्वप्न काय आहे तर मला चप्पलेचा कारखाना टाकायचा आहे. आता जर पूर्ण वेळ तुम्ही चप्पल दुरुस्तीच करत बसला तर कारखाना कसा होणार? आणि त्याच्यामुळे आपण जे करतो आहोत ते काम प्रामाणिकपणे, म्हणजे चप्पल दुरुस्ती म्हणजे जे काही तुमचं स्वप्न असेल, आत्ता जे करताय ते आणि तुमचं स्वप्न असतं ते वेगळं जरी असलं तरी जे तुम्ही आत्ता करताय ते आनंदाने करायचं, प्रामाणिकपणे करायचं, नीट करायचं. आणि आपलं जे स्वप्न आहे, ध्येय आहे, त्याच्याबद्दलची हळूहळू माहिती घ्यायला सुरुवात करायची, उत्पादनाबद्दल माहिती घ्यायची, बाजारभावाबद्दल माहिती घ्यायची, भांडवलाबद्दलची माहिती घ्यायची, सगळ्याची माहिती घ्यायची, त्याचं ट्रेनिंग घ्यायचं, हे सगळं त्या काळामध्ये करायचंय. म्हणजे काम करायचं आणि ते करता करता भविष्यासाठीचं पण काम करायचं आहे. आणि हे जर सुरू केलं तर मला वाटतं की आपल्याला एक चांगला अनुभव पण येतो, त्याच्यानंतर त्याच्यातनं थोडेफार पैसे पण मिळतात आणि आपल्या परिवारालाही मदत होते. आणि आपण डायरेक्टच मोठी उडी घेतली आणि खाली पडलो तर कंबरडं मोडून जातं. त्याच्यापेक्षा हळूहळू वरती जायचा प्रयत्न, वरती म्हणजे यशाच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. पुन्हा एकदा, तुम्ही काहीही करत असाल तरी काम चांगलंच आहे, चांगलंच आहे, चांगलंच आहे आणि फक्त ते कायदेशीर असावं आणि ते फायदेशीर असावं, कुणाचं नुकसान करणारं, वाईट करणारं नसावं. आता आजचं शिवतंत्र लक्षात ठेवा, आपण करत असलेलं कोणतंही काम हलकं नाही किंवा लहान नाहीये आणि त्याच्यामुळे ही गोष्ट तुमच्या डोक्यात कायम, तुम्ही म्हणाल, अरे काय तू तेच सांगतोय तेच सांगतोय, हीच गोष्ट पहिली डोक्यामध्ये घ्या, बाकीचं नंतर आपल्याला ठरवूया. पण आता जे करता आहात ते आनंदाने करा आणि जे करायचंय त्याच्यासाठीची तयारी करा. तर आता याच शिवतंत्राच्या विचारांसह पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शिवतंत्र.